ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरक्षण देणे हे सत्ताधारी पक्षांचं कर्तव्य, शशिकांत शिंदे. मराठा आरक्षणाबाबत शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. राष्ट्रवादी पक्षाची नेमकी काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी, असं सत्ताधाऱ्यांकडून बोललं जातंय. यावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर निशाणा साधला आहे. आरक्षण देणे हे सत्ताधारी पक्षाचं कर्तव्य आहे, आश्वासन त्यांनी दिलं होतं, असं शिंदे यांनी म्हटलंय. पाहूया ते काय म्हणतात.
नाही, या संदर्भामध्ये राज्याचा अध्यक्ष झाल्यापासून मी स्पष्ट शब्दात आमच्या अध्यक्षांना सांगितलेलं आहे की पहिल्या प्रथम महाविकास आघाडीच्या माध्यमातून चर्चा सुरू करायच्या. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका, नगरपालिका असतील, त्याच्यामध्ये मग स्थानिक लोकांना अधिकार दिलेला आहे. निलेश लंके साहेब असतील किंवा आमचे अध्यक्ष वगैरे सगळ्यांनी बैठका घेऊन, इथल्या नेत्यांनी बैठक घेऊन शहर विकास आघाडी करायची का काय, कारण प्रश्न बरेच आहेत. पण 10 वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा प्रश्न सुटलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. पाण्याच्या पातळीचा विषय असेल, बाकीचे सगळे विषय आहे. या संदर्भातल्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आता काय झालंय, निवडणुकीची सिस्टम बदललेली आहे.